नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गंभीर डेंग्यूवर यशस्वीपणे मात, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादचे सुयश. सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून नांदेड कौठा परिसरातील शगुन सिटी येथे वास्तव्यात असणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय शिक्षिका सौभाग्य लक्ष्मीबाई गोविंदराव बोदलवाड यांना अतिगंभीर डेंग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिले. याबद्दल गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी माहिती दिली.
डॉक्टर दुर्गेश सताळकर, मी यशोदा हॉस्पिटल सिक सिकंदराबादमध्ये क्रिटिकल केअर कन्सल्टंट आहे. मी गेल्या काही वर्षापासून तिथे काम करतो आणि मी आणि माझी टीम जे आहेत, सगळे सिनियर डॉक्टर्स इन्क्लुडेड आहेत, अलॉंग विथ नर्सिंग स्टाफ सुद्धा. लक्ष्मी मॅडम आमच्याकडे अ, गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरला डेंग्यू या dengue with multiple organ failure ह्या परिस्थितीत ऍडमिट होत्या. तीन चार चार पाच दिवस आयसीयू मध्ये होता. दोन दिवस नंतर आम्ही एचडीयू मध्ये ठेवला होता. त्यांचा बाकी ऑर्गनवर पण दुष्परिणाम झाला होता. हृदयावर पण प्रॉब दुष्परिणाम होता, लिव्हरवर पण दुष्- दुष्परिणाम होता. ते ऑलमोस्ट अनकॉन्शियस स्टेटमध्ये, म्हणजे बेशुद्धच्या अवस्थेमध्ये because of severe dengue admitted होते. त्यांना योग्य ती ट्रीटमेंट योग्य त्या वेळेस मिळत गेली आणि त्यांनी प्रॉपरली रेस्पॉन्ड केला, म्हणून अराउंड एका आठवड्याच्या ऍडमिशननुसार त्यांना आपण अ, व्यवस्थित डिस्चार्ज केला. आता त्यांची करंट सध्याची स्थिती एकदम व्यवस्थित आहे आणि ते आपले पूर्ण पूर्ववत सगळे व्यवस्थित काम करू शकतात.
गोंडलवाड आणि मी अ, डेंग्यू आजारामुळे मी खूप त्रस्त झाले होते आणि मी मल्टी ऑर्गन फेल्युअर मध्ये गेले होते. आणि मी सर्वप्रथम देवाचे आभार मानते की देवासारखी मला वाचवण्यासाठी यशोदा टीम, डॉक्टरांची टीम मला म्हणजे माझ्या नशिबानं भेटली. आणि माझ्या मिस्टरांनी मला तात्काळ तिथं ऍडमिट केल्यानंतर मला एकदम चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळाली आणि योग्य त्यांनी डॉक्टरांनी फॉलोअप केलं आणि मी आता एकदम पूर्वीच्या कंडिशनमध्ये शंभर टक्के चांगल्या परिस्थितीत आहे आणि मी पूर्वीसारखं मला आताही मी बिमार तेवढी होते हे मला जाणवत नाहीये.